कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त आळंदी येथील संत लीला भूमीमध्ये विविध देशी वृक्षांचं रोपण करत पर्यावरण संवर्धन आणि वृक्ष संवर्धनानं वाढदिवस आवश्यक खर्चाला फाटा देऊन साजरा करण्यात आला. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्याकडे अण्णांचे दीर्घ आयुरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली. वाढदिवसानिमित्त आवळा, करंज, फणस, आंबे, चिंच, कडुलिंब, शिसू असे पंच्याहत्तर वृक्ष लावण्यात आले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे प्रणित भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन न्यास राळेगण सिद्धी पुणे जिल्हा समिती, खेड तालुका समिती, आळंदी शहर समिती पदाधिकारी, समिती सदस्य यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आळंदीमध्ये विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. यासाठी सामाजिक वनीकरण आणि वन विभागाच्या वतीनं देशी वृक्ष उपलब्ध करून देण्यात आले. यासाठी सार्वजनिक वनीकरण विभागाचे अनिल लांडगे, वनपाल गुलाब मुके, सोपान अणासुने, वासेवक बाळासाहेब कोहिनकर, दत्त कारले, वनपरिक्षेत्र अधिकारी चाकण संतोष कंग, वनपाल सचिन जाधवर, वनरक्षक अचल गवळी, सहाय्यक अजय कोळेकर, गणेश भामरे यांनी वृक्ष तयार करण्यासह वृक्षवाढीसाठी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी जनसंसदचे पुणे जिल्हा अध्यक्ष पैलवान बाळासाहेब चौधरी, खेड तालुका समिती अध्यक्ष प्रकाश पाचारणे, आळंदी शहर पर्यावरण संवर्धन समिती अध्यक्ष अर्जुन मेदनकर, नेचर फाउंडेशन अध्यक्ष भागवत काटकर, बाळासाहेब वाहिले, ओंकार पवार, मारुती साळुंके, राजेश नागरे, अमर गायकवाड, सोमनाथ भेंडाले, सतीश चांबारे, सीताराम आरुडे गुरुजी, बाळासाहेब पाचारणे, गंगाधर जैद, गोविंद बुट्टे, तुकाराम मुंडे, माऊलीदास महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांना दीर्घ आयुरोग्य लाभावं यासाठी प्रार्थना करण्यात आली. विविध सामाजिक उपक्रमात आळंदी सिद्धबेट येथे गेल्या तीन वर्षांपासून वृक्षारोपण करण्यात येत असून विविध सेवाभावी व्यक्ती, संस्था यांच्या माध्यमातून वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, पर्यावरण जनजागृतीचे कार्य आळंदी जनहित फाउंडेशनच्या माध्यमातून आळंदी नगर परिषद प्रशासनाच्या सहकार्यानं केलं जात आहे. सिद्धबेट येथे संतलीला भूमीचे वैभव वाढवण्यासाठी आळंदी नगर परिषदेच्या माध्यमातून कार्य सुरू असून मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांच्यासह विविध सेवाभावी व्यक्ती, संस्था यांचे प्रयत्न यासाठी केले जात आहेत. याच कार्याचा भाग म्हणून अनावश्यक खर्चाला फाटा देत सामाजिक उपक्रम म्हणून वृक्षारोपण करत ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात आले. संयोजन अर्जुन मेदनकर, पैलवान बाळासाहेब चौधरी, प्रकाश पाचारणे यांनी केले. आभार खेड तालुका अध्यक्ष प्रकाश पाचारणे यांनी केले.
Savdhan Hindusthan न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.